पठाण साहेब नमस्कार. आज निवडणुकीचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे. काय सांगाल, हे वातावरण बघून काय सांगाल?
मी सकाळीच बाईट दिली. सकाळी ज्या पद्धतीनं वातावरण होतं, पूर्ण आनंदीमय वातावरण होतं कोंढव्यात आणि जो तो आपापली तुतारी वाजवत होता आणि चारही बटन तुतारीचे दाबवत होता, असं त्यांच्या चेहऱ्यावरनं, आबावरनं, त्यांच्या हसऱ्या तोंडातनं जे जे चेहऱ्यावर दिसत होतं, तर शंभर टक्के या ठिकाणी तुतारी लागणार. आणि तुतारी लागणार म्हणजे आखिर काम बोलताय. ज्या पद्धतीने विरोधकांनी आखिर काम बोलतायला ट्रोल केला, अगदी शेवटी जनतेने दाखवून दिलं की आखिर काम बोलताय. जो काम करेगा उसको कोंढवा की जनता वोट देंगे. पैसे आपके कोई काम नहीं आ गए, आपका पैसा फिजूल चले गया. आज देख रहे पूरे कोंढवा में परसेंटेज अच्छा माशाल्लाह बढ़ गया है और इंशाअल्लाह तुतारे के चारों भी सीट इंशाअल्लाह लगने वाले, जीतने वाले और भारी भरकम वोट जीतेंगे इंशाअल्लाह.
साहेब, आज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तेज, उद्याचा गुलाल काय सांगणार?
है उद्याचा गुलाल आमचा असा डिसिप्लिनमध्ये असणार. याच्या पुढचं जसं अखेर काम बोलताय, इथून पुढं डिसिप्लिन बोलतोय. गुलालही लोकांना त्रास होणार नाही, ट्रॅफिकचे कुठं लोकांचे समस्या होणार नाही, याच्याकडे व्यवस्थित लक्ष देणार आणि इस्लामच्या दायऱ्यात विजयोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करणार. आखिर काम बोलताय.
पठाण साहेब, आज जी ही पब्लिक आहे, या पब्लिकचा उत्साह बघून काय वाटतंय तुम्हाला?
पब्लिक ने बघितलं, ये लोग काम करने वाले लोग हैं और यही कोंढवे को आगे लेके चल सकते हैं. ये कोई भी आयरे गहरे नत्तू का काम नहीं है. ये लिए इसको तुतारी चाहिए. ये राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जो आदरणीय अजित दादा पवार साहब हैं, इनके नेतृत्व में ये काम इंशाल्लाह करेंगे.
भाऊ, आपण उमेदवारांबरोबर सकाळपासून फिरताय, तर तुम्हाला प्रभागाचं वातावरण कसं वाटतंय?
नक्की आमची तुतारी येणार आहे. चारही सीट आमचे नक्की येईल ते.
आपण काय सांगाल?
एकदम आनंदी आहे आणि एकदम विजयी सारखं वातावरण आहे आणि तुतारीला कुठंही म्हणजे असं वाटतच नाही आहे, शंकाच नाही आहे की तुतारी येणार नाही. तुतारी शंभर टक्के लागणार आणि विजय हा तुतारीचाच आहे.
आनंदाचा गुलाल कुठं व कुठनं कसा उडवणार?
आनंदाचा गुलाल विजयी रथ उद्या तिथनंच निघेल, जिथं काउंटिंग होईल तिथनं हा पूर्ण कोंढव्यामध्ये हा रथ निघणार आहे.